चळवळीचा नेता हा ओबीसी आहे ते त्यांना मान्य नव्हतं. खरं कारण जातीवाद आहे गांधीजींच्या हत्येचा मागचं. आणि हे तुम्ही सगळे हा, हा जो इतिहास आहे हा आपण वाचत नाही, मनात ठेवत नाही आणि राजकारणात पण वाहत जातो. अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? जे बोलतो ते खरं बोलत असतो मी. आत्ता त्यांनी ते कोणीतरी बोलताना ते मोदींना पर्याय नाही वगैरे वगैरेच्या गोष्टी काढल्या. मी छोटा माणूस आहे, साहेबांना अधिकचं राजकारण माहिती आहे. मला मला एकच गोष्ट आठवते की पंच्याहत्तर साली इमर्जन्सी लागली. इमर्जन्सीमध्ये सगळे मोठे नेते आत घातले गेले आणि सत्याहत्तर साली जनता पार्टीची स्थापना झाली. जनता पार्टी इंडिया आघाडीपेक्षा वेगळी नव्हती. एकीकडे लोहिया आणि दुसरीकडे वाजपेयी, अडवाणी, कुशाभाऊ ठाकरे, एकीकडे कर्पुरी ठाकूर तर दुसरीकडे परत हीच सेना. ह्या सगळ्यांना जिस वक्त ये व्यवस्था थी तब राइस नहीं था,
हिंदी शुरू है यार, हिंदी शुरू है. हाँ ना, हिंदी शुरू है. हाँ हाँ हाँ
तब राइस नहीं था, तब खाते क्या थे राजा राम?
हाँ.
और राम क्षत्रिय था, तो क्षत्रिय का खाना ही मांसाहारी होता है.
लेकिन आप कह रहे हैं इसको लेकर कंट्रोवर्सी कहीं ना कहीं होती है, आपको नजर नहीं आ रही क्योंकि राम को मांसाहारी करना.
क्या कंट्रोवर्सी, क्या कंट्रोवर्सी, कंट्रोवर्सी क्या? राम का खाना क्या था? कोई बता देवे कि राम मेथी की भाजी खाता था?
आप अपने कहे पे कायम है बिल्कुल, इसको कभी
अरे बिल्कुल कायम है यार.
बिल्कुल ये है.
आप क्या आप क्या भारत को शाकाहारी बनाना चाहते हैं क्या? इस देश के अस्सी प्रतिशत लोग आज भी मांसाहारी है, वो राम भक्ति है ना?
सर, तुम्ही तुम्ही जे वक्तव्य केलेलं आहे त्यावर अजूनही ठाम आहात का?
हो ठाम आहे ना. या देशामधले ऐंशी टक्के माणसं हे मांसाहारी आहेत, ते रामभक्त आहेत. आणि त्या काळामध्ये तुम्ही जर अँथ्रोपॉल अँथ्रोपॉलॉजी वाचली तर मांसाहारीच माणूस श्रीमंत होते.
सर पुढे, सर समोर बघा.
असं आहे की मला तुम्ही एक एक गोष्ट सांगा, मानवी इतिहासामध्ये काय लिहिलं? मानवाचा जो इतिहास आहे त्याच्यामध्ये काय लिहिलंय? मानव कधी मांसाहारी होता आणि तो शाकाहारी कधी झाला याचा अभ्यास आहे ना जगामध्ये. अँथ्रोपॉलॉजी नावाची गोष्ट आहे ना जगामध्ये.
ज्या वेळेस दुसरं काही खाद्यच उगवत नव्हतं त्यावेळेस लोक काय खायचे सांगा ना मला, काय खायचे? ज्या देशामध्ये गहू तांदूळ नावाची गोष्टच नव्हती, ह्याच्या तारखा आहेत ना, हे कधी उगवायला शिकले, यांची शेती कुठे झाली, हा सगळा अभ्यास आहे. म्हणूनच मी सांगतो की तुम्ही अभ्यास करून राजकारणाने हे करा, तुम्ही उगाच बोलायला बोलू नका. जगामध्ये आजपासून पाच हजार वर्षापूर्वी एकतरी माणूस, अहो ऋग्वेदामध्ये लिहिलंय ना, वेद वाचा ना व्यवस्थित, वेद वाचा आणि मग त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या मांसाचं भक्षण केलंय, कोणी कोणी केलंय, तुम्हाला स्पष्टपणाने कळेल. फक्त वाचायला शिका.